का हो सरपंच, लय निरोपावर निरोप, निरोपावर निरोप. तुमचे ते निरोप देणारे मला खाऊ द्यायना, पिऊ द्यायना का नीट बसू द्यायना. हायला मला वाटतं तुम्ही मला इलेक्शनला उभा करता काय ना तुमच्या पॅनल कडून.
अरे राजा, मी पॅनल कडून नाही, मी तुला आमदार खासदार बी करीन, पण तुझं मतदार यादीत नाव आहे का?
नाही.
आणि मग कस काय उभा राहशील तू?
हा.
तू आधी तुला किती बारा सांगितलं मतदार यादीत नाव टाकून घे, नाव टाकून घे, तू टाकतच नाही, त्याला मी काय करू?
अहो ते जेव्हा पैसे द्यायला येतात का मतदानाच्या आधी, तेव्हा म्हणते तुझं नाव नाही, मग तेव्हा माझ्या ध्यानात येतं.
आता ह्यावेळेस घे मतदार यादीत नाव टाकून.
हा, टाकून घेतो.
बरं, तुला यासाठी बोलवलंय मी, आपले ना ज्वारीची कणसं बघितलं किती मोठ्याला झालेत, चांगले त्याला दाणे भरलेत, पाखरं लय वैताग देऊ राहिले, तर तेवढं राखण कर ना ज्वारीचं.
हा. अहो एवढा तुमचा दिग्गज बाळू भाऊ असताना काय माझी गरज आहे?
अरे तो बाळू तर गेलाय कुंभ मेळाला, त्याच्यामुळे तर सारा गोंधळ झालाय ना, नाही तर मग तुला कशाला म्हणलं असतो, तू एकटाच पुरेसा आहे, सगळ्या पाखरांना उरवतो, पुरून उरवतो.
अरे कुंभल जाण्यापेक्षा काशी तरी करायला जायला पाहिजे होती.
करीन करीन, कुंभ करीन, काशी करीन, सगळंच करीन.
पण मी राखण करू म्हणता?
हा.
कसं द्या मग मला, तासावर घंट्यावर ठरवता का कसं?
घंट्यावर.
हा, किती घंटे काम झालं त्या हिशोबाने पैसे द्यायचे.
बर, काय घंटा घेणार तू?
1000 रुपये तास.
अरे घंट्या, JCB ला 900 रुपये तास आहे आणि तुला 1000 रुपये तास.
जास्त होईल का?
आणि मग
मग तुम्ही सांगा किती द्या, उक्त ठरवा नाही तर.
एका दिवसाचे 500 रुपये देईन तुला.
हा चालेल ना.
हा, 500 रुपये आणि खाऊन पिऊन, तसं तर तू खायला माझ्याकडेच आहे, फरसान देऊन.
हा हा
हा, फरसान देऊन 500 रुपये देईन तुला.
चालतंय ना.
नक्की मग?
नक्की.
मग आता तू कुठं राखण करशील?
ज्वारीला.
नक्की ना?
नक्की.
नाही तर तू हरभऱ्याच्या वावरात पाखरं ज्वारे खातेत असं नाही ना व्हायचं?
नाही नाही, ज्वारी ज्वारी ना हरभरा कळतं मला फरक.
नाही नाही, तू हरभरा खायला जाशील.
नाही नाही जाणार. आता जाताना तुमच्या इथून 2-3 फारसांची पुढे घेऊन मग जाणार मी ज्वारीकडे.
2-3 नाही बाबा, 4-5 नाही, पण प्रामाणिकपणे काम कर.
हा नाही नाही, एकही पाखरू नाही घुसू देत मी.
पाखरांनी लय वैताग दिलाय. हा, जा कर राखण तेवढा.
येऊ का?
हा.
पाखरा हुर्रा! जा.
कशाचा आवाज येतो तिकडे? ए अरे म्हणलं कुठे कुत्रे भांडणं करते तर असं कोणी ओळखतो?
अरे सरपंचाने मला सांगितलं ज्यावरील पाखरं येतील दाणे खायला राखण कर.
हा
पाखरं काय करतेत, कुत्र्याच्या मांजराच्या आवाजाला घाबरत येत ना, म्हणून आवाज काढितोय.
काय गांठ्या, अरे असं कुठं घाबरत असेल का ते पाखर?
मग
मग त्याला कमीत कमी असं तो बुजगावण्यानं उभा राहा ते पाक.
मग घाबरते का?
आणि मग त्यांना माहिती आहे बुवा, त्यांना वाटण कोणतरी माणूस आहे बुवा इथं, ते पाखरं येणार नाही तिच्यावर, खाणार नाहीत ते कंस. असं आरडून कुठं पाखरं पळत असतील का येड्या?
बुजगाव बनवू आहे.
हा मस्त बुजगाव आणि बन. हा चल येऊ का? होय. अरे असं आरुड बिरडू नको, नुसतं बुजगाव आणि उभा राहा.
बर.
आहे रे तू.
ओ सविताबाई,
सविताबाई.
काय म्हणतो प्रेम कमलेश?
अहो, किती वेळचा आवाज देतोय, नुसतं चाललं तारा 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 पुढं.
हा ना,
अरे फाट्यावर चालले होते.
फाट्यावर.
हा.
काय विशेष, काय काम?
काही नाही रे, असंच चालले होते, थोडस काम होतं, म्हणलं यावा दुकानात जाऊन.
आमचा जीव तुमचा पाशी आणि तुमचा जीव पाटात दुकानात, काय राव काय खरे
हा ना राव.
झालं काय?
झालं काय म्हणजे?
मग एवढं तुम्ही बडबड करत आले माझ्या माग, म्हणलं विचारावं झालं काय एवढं?
या या, निवांत निवांत सांगतो मला, या इकडे बसा, या बसा निवांत बसा बसा.
या ना, बसा इथं, बसून सांगा या.
अहो तुम्ही बसा पहिले. यायला बाई, लय हसलं जबरदस्त.
काय महत्वाचं काम काढलं फाट्यावर असं?
काही नाही रे, किराणा दुकानात चालले होते, म्हणलं थोडासा किराणा घेऊन यावा.
अहो गावात काही बी काम असलं ना तुमचं, तुम्ही हक्काने आम्हाला फोन करायचा.
हा ना राव,
आम्ही गावातले समाजसेवक म्हणा, काही तुम्हाला जे वाटेल ते म्हणा, आम्ही तुम्हाला सेवेसाठी एकदम तत्परतेने हजर असू.
24 तास.
हा
तुम्हाला टाइम असतो का माझ्यासाठी?
बघा आता आमच्याकडे टाइमच टाइम आहे, आणि टाइम आम्ही काढणार तर कोणासाठी काढणार?
कमलेश यांनी फक्त शब्द द्यावा, अख्खं आयुष्य यांच्या नावावर.
मग बघितलं का?
अरे वा,
अजून काय पाहिजे तुम्हाला?
बर बर, पुढच्या वेळेस सांगते, किराणा दुकानात जायचं असलं का काही किराणा आणायचं असलं तर तुम्हालाच आवाज देईन
100%
हा
पहिले.
आवाज द्यायचंच नाही आम्हाला, फक्त सांगायचं नाही, यादी तिकडूनच फोनवर सांगायची, किराणा अरे घर पोच होणार तुमच्या.
मग मी काय म्हणतो कमल्या, मग संध्याकाळी आणू किराणा आपण. आता काय काम आहे तुम्हाला दुसरं?
हा आणि
आता तसं काही इमर्जन्सी नव्हतं बर का, पण म्हणलं हाय टाइम तर जाऊन यावा.
नव्हतं ना. मी काय म्हणतो, त्या हुरडा पार्टीला जोरात चालू येत सध्या, इतके जबरदस्त हुरडा पार्टीचे क्रेज चालू आहे.
हम्म.
त्या भाई शेटने दिले का तुम्हाला हुरडा पार्टी?
हम्म.
अरे कसलं, तो निसता म्हणतो, तो देईन वाटतं का तुम्हाला?
हा पक्का भुरटा आहे भाई तो, पक्का भुरटा आहे तो.
मी काय म्हणलो, बस.
खरंच नुसतं मला आशाला लावलं, मला
नाही तर काय.
हा ना.
म्हणला जाऊ जाऊ जाऊ, अन कसलं काय पार्टी नाही न हुरडा नाही, काहीच भेटलं नाही.
हम्म.
नाही नाही, तुम्ही काय काळजी करू नका. पण तुम्हाला आवडतो ना हुरडा?
मग हुरडा कोणाला नाही आवडत? तुला नाही आवडत का?
कमल्या,
बघा आता,
मग
अय कमल्या, मी काय म्हणतो मग करायचं का नियोजन आपणच, आहे का नाही?
हा 100% बाईंसाठी हुरडा पार्टीचं नियोजन झालंच पाहिजे.
हा
आपल्याकडे किती जरी आपल्याकडं ज्वारी काय कमी आहे का?
बस का. अरे तो त्या वावरातले 5 एकर ज्वारी ते.
ए आपण वतनदार घराणं आहे, तुम्ही बघताय ना असं लांब लांब पर्यंत बघायचं, इथून तिकडं तिकडून इकडं कुठे बी बघायचं, सगळे वावर आपलेच येत.
हा
हा, ते आहे बर का.
मग
हा मग येता का हुरडा खायला मग लगेच?
तुम्हाला आहेत का टाइम?
हा ऑलवेज.
बघा आता.
मग चला, मी फ्रीच आहे.
आणि तुमचे बाकी घरातले काम बी मग?
ते करता येतील नंतर, त्यात काय एवढं हुरडा पार्टी सोडून मी घरातले काम करत बसू होय?
आयला
काय तुम्ही पण.
डेंजर आपल्या पॅटर्नच्या काय म्हण बाय, असं एकदम बोलणं बिलणं एकदम हा एकदम मनातून बोलतात बाई.
हा तडके पड. मग
मग निघा लगेच,
बरं जायचं का?
हा
हा चला.
चला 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 मग लगेच चला, तुम्ही पुढे चला, सेफ डिस्टन्स महत्वाचं आहे, चला तुम्ही पुढे.
चला चला.
अय जय बहादूर, कुठं चालली?
पप्पाकड.
कमून?
हे द्यायला.
काय ते गोफन आहे काय?
हा.
पप्पा कुठे आहे?
तिकडे जेवायला राखू राहिले.
जा तुम्ही, मी घेऊन येतो गोफन. जा, पप्पाला सांग मी घेऊन येतो. कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. मला भारी साधन दिसतंय बरं का हे. आणि माळ्याच्या माळ्यामंदी पिकाचं पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. डा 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 डा. डिंग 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 डिंग. किती यायला गलत जवाब. मायाच्या मायामंदी पिकाचे पाणी, गुलाब जाई. हुर्रा! उडाले का रे?
हो, हुरड्याचं काय सांगायचं, इतका हुरडा खाल्लाय लहानपणी ना. सकाळी नाश्त्याला हुरडा, दुपारी जेवायला हुरडा, रात्री जेवायला हुरडा, काय काय हुरडा म्हणजे किती हुरड्यातले प्रकार सांगायचे.
व्हरायटीज सांग, व्हरायटीज काय काय खाल्लंय ते पण सांग.
अरे हुरड्यातला तो मसाला, हिरडा टिक्का, हुरड्याची भाजी, अजून लय हुरड्यातले प्रकार.
हा. लय लय.
नुसता हुरडाच हुरडा. हा.
चांगलंय.
हा.
बघा आता नुसताच हुरडा.
हुरड्यात आयुष्य गेलं आमचं हुरड्यात. हा, म्हणजे खायचं रे.
हा चला चला, तू आहे ना सरपण बिरपण गोळा कर काहीतरी, आपल्याला लागणार आहे बाकीचं मटेरियल. हुरडा मसाला, हुरडा टिक्का, हुरडा भुर्जी, हुरडा खेमा, हुरडा पाव, जे जे असेल ते सगळे आयटम खाल्लेले. हा.
मग
अरे मी काय ऐकलं, तू ते ऐकलं का?
हा, मला पण आवाज आला.
अयो, काय भयान आवाज होता रे.
राव, कोण असं कमले?
काय माहिती हो.
कुठून आला पण ह्यो आवाज? हा.
डीजे बीजे चालू असेल कुठं.
अरे डीजेचा पण एवढा भयान आवाज असतो कुठं?
मग कसला दिसतोय? डीजेचाच वाटतोय.
बरे काम करा, तुम्ही इथं बसा, मी कणस आणतो आणि आहे ना ते हे पण आणतो, चटण्या बिटण्या घेऊन येतो.
हा, मी तो लाकडे बिकडे गोळा करून आणतो हुरडा भाजायला.
जा लवकर चल.
हा.
आई गो, आई, आ, प्रेम, कमलेश, आई गो.
काय झालं?
ओ बाई.
अरे मला दगड लागला रे.
दगड लागला? कोणी आणला दगड?
ओय, कोण?
कोण आहे रे?
अरे ते आता वेळ नाहीये, कोणी आणलं आणि कसं आणलं पहिले त्यांना घे.
अरे बघ ना कोणी मारला, जा ना.
अहो तुम्हाला पहिले गावात घेऊन जावं लागेल दवाखान्यात.
अहो उठा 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 उठा,
चला पटकन उठा,
ऐक.
चला.
चला लवकर इकडे.
सानू तुझ बिन चैन ना आए सजना तेरे बिना.
दुखतंय का बाई?
लय जास्त दुखतंय रे, काय करू काहीच कळेना
टेन्शन ना घेऊ, आम्ही आहेत ना, टेन्शन ना घेऊ तुम्ही काहीच.
ठरलं होतं मागच्या वेळेस.
ते हा थोडस जोरे दाबून ठेवा थोडं थोडं.
रे. ऐक.
आता करू आपण काहीतरी त्याच्यासाठी.
अय प्रेम्या, काय झालंय?
अहो
बाई
बरं तुम्ही बसा दाजी, तुम्ही बसा खाली, बसा बसा.
बसा तुम्ही बसा.
अरे झालं काय पण?
अहो बाईंच्या डोक्याला दगड लागलाय.
बाईंच्या डोक्याला दगड लागला?
हा ना.
हा
अरे पण दगड हाणले कुणी?
अहो आम्ही ना ते सरपंचाच्या वावराजवळून चाललो होतो आणि तिकडून ज्यावरतून असा मोठा दगड आला, तो डायरेक्ट डोक्याला लागला त्यांच्या.
हा,
अहो एक वेळेस आम्हाला लागला असं तर ठीक आहे, पण बाईंना लागलं हो.
हा ना,
अरे नेमकं आपल्याच वार्डातल्या लोकांचे डोके कस काय फुटत आहेत?
हा ना
जर सरपंचाच्या पार्टीचा डावे कामल्या सुट्टी नाही सरपंचाला.
सरपंच.
अजिबात नाही.
बाई जास्त तर लागलं नाही ना तुम्हाला?
हो ना, चांगलंच लागलंय हो.
अरे अरे ह्या नेमकं आपल्याच वार्डातल्या लोकांवर कस काय हमला होतोय?
हा ना.
हा ना, मला तेच कळा ना.
बाई डोक्यात दगड तुमच्या लागलाय, पण वेदना चेअरमनला होत्या. चेअरमनला सुट्टी नाही, सरपंचाला सुट्टी नाही, सरपंचाच्या अख्ख्या वार्डाला सुट्टी नाही.
नाही नाही
नाही नाही.
मिलिटरीला फोन करीन, केंद्र सरकारला फोन करीन, आपल्यावर दगड घातली आणि बॉम्ब टाकायला लावीन, पण सुट्टी नाही. बाई काळजी करू नका, एक्सरे काढून घ्या, सिटी स्कॅन करून घ्या. सरपंच नाही चेअरमन सगळा खर्च करणार, पण तब्येतीकडे ध्यान द्या.
हा
तुम्ही आमच्या वार्डातले आहेत, तुम्ही काय लोकांच्या नाहीत, त्यामुळं आराम करा.
हा नाही.
पुढचा सगळं मी बघतो. कामल्या बाईंना व्यवस्थित घरी घेऊन जा.
हा
मधी वाटलं तर आपल्या घरी ने, तिथं त्यांना आराम करू द्या. चक्कर वगैरे काही आलीच तर मला
मी घेऊन जातो ना, पण हा नाही त्याला तुम्ही घेऊन जा, मी जातो यांना घेऊन.
कमल्या म्हणले ते, कमल्या म्हणले.
ऐक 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 कामल्या, तुझ्यावर तर भरोसाच नाही माझा, म्हणून मी प्रेमेला म्हणलंय.
हा
आपण तुम्ही कमल्या बोलले.
नाही नाही, तू उद्या काय कांड करशील याची मला पक्की गॅरंटी. त्यामुळं बाई तुम्ही याच्या बरोबर जा.
बर बर,
चला चला चला.
आणि
प्रेमावर भरोसा आहे का तुमचा?
तुझ्याकडे जरा वेगळं काम आहे, तुझ्यासाठी स्पेशल काम आहे.
चालायचं.
आपण आता कुठं जायचं?
हा लागला.
जिथं बाईला दगड लागलाय तिथं जाऊन हे दांडे बिंडे घेतो, हे निबार कोण आहे ते बघून निपसून काढू.
हा चला.
वेळ आली तर कलेक्टर कोण फोर्स आणू, SRP आणू, पण कामालाच लावू. चला
आईला चांगलं साधन आहे बरं काही, चांगले पाखरं उठत आहे तिने. हे ना दुसऱ्या महायुद्धात पाहिजे होतं.
बघतच सरपंचानी काय आणलंय ते. असे डुकरावानी ताणून हाणतो कोणी जरी आणला असत तरी सुट्टी करायची नाही, गोटेच घालायचे गोटे. हा.
हुर्रा!
अयो अय, कमलिया दगड कपाळात बसलाय. अयो अयो, काय करायचं आता?
चला ना बघू ना पुढे कोण आहे.
ए बाबा नको नको, या सरपंचानी लय शूटर आणलेले दिसते. आता घरी चल, अँब्युलन्स बोलो. अरे वेळ मिळाला ना, आपण स्नायपर आणू, आपण ह्या सरपंचाचं कामच करू. आता घेऊन चल तू दवाखान्यात.
चला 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 चला.
कमलेश, आम्हाला मारायचा प्रयत्न झालाय. पिंजरा बोलून या सरपंचाला आत टाका, लगेच फोन लावा. अशी आम्ही खपवून घेणार नाही सरपंच. आम्हाला जायबंदी करण्याचा, डायरेक्ट मारण्याचा डाव केला तुम्ही. राजकारणात तुम्ही ह्या लेवल पर्यंत जाताना आम्ही असं वाटलं सुद्धा नव्हतं.
वाटलं बी नव्हतं.
हे बघा, आम्हाला इथं लाल लाल झालंय आमचं मस्तक सगळं सरपंच. अयो, तुम्हाला पण काय सरपंच?
हा ना राव.
आपण हे कसं
गंठ्या.
गंठ्या.
तुम्ही हसा हो, आमचे डोके फुटले ना तरी तुम्ही हसा, मनोरंजन महत्वाचं आहे. चला धन्यवाद.